वीज वितरण कंपनीच्या बेजबाबदारीमुळे युवकाचा करंट लागून मृत्यू. कुटुंबाचा एकुलता एक मुलगा गेल्याने कुटुंबाची वाताहत. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगाव येथील इलेक्ट्रिक पोलच्या स्टेला व्हॉलीबॉल खेळताना स्पर्श झाल्याने चेतन कानोडे, 21 वर्षे, या युवकाचा मृत्यू झाला आहे. रात्री 11 वाजताच्या दरम्यान फुबगाव येथील वाईबोथ रस्त्यावरील काही युवक दररोज रात्रीचे व्हॉलीबॉल खेळतात. नेहमीप्रमाणे रविवारी सुद्धा खेळणे सुरू होते. खेळताना बॉल इलेक्ट्रिक पोल जवळ गेला. बॉल आणण्यासाठी चेतन कानोडे हा तिथे गेला असता त्याचा स्पर्श पोलच्या स्टेला झाल्याने तो करंट लागून कोसळला. नातेवाईकांनी मित्रमंडळी त्याला ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता घेऊन आली असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. कानोडे परिवारात चेतन आई वडिलांना एकुलता एक असल्याने कुटुंबाचा आधार हरवला. चेतन हा फुबगावमध्ये पाणीपुरीचा व्यवसाय करायचा. गावात सगळीकडे परिचित असल्याने त्याच्या अंत्ययात्रेला हजारोची उपस्थिती होती. गावात सगळीकडे शोकमग्न वातावरण होते.
चैतन नरेंद्र कानोडे याचा मृत्यू रविवारला झाला आहे. त्याची महावितरण कंपनीने दखल घेतली नाही. त्या जबाबदाऱ्यामुळे.